कुणाकडून कुणाचं नाव करण्यात आलेलं काय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून आज पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्म वर सौ अश्विनी जाधव यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली त्या मातंग समाजाच्या असून डबल ग्रॅज्युएट आहेत आणि विशेष म्हणजे त्या गरीब कुटुंबातल्या आहेत आणि मोहोळ शहरातल्या आजचे स्लम म्हणजे झोपडपट्टी परिसरात राहून यांनी संघर्ष केला आहे यांचं महिलांसाठी काम आहे यांचं समाजामध्ये काम आहे तर या सर्व गोष्टींची दखल घेऊन माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी देखील पक्षाकडे आग्रह धरला आणि त्यांच्या आग्रहानुसार या सौ अश्विनी जाधव यांना आपण उमेदवारी दिली आहे मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेबांचं आदरणीय सुप्रियताईंचं शशिकांत शिंदेसाहेबांचं आणि धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं मनापासून आभार म्हणतो की राज्यामध्ये नंबर दोनची लोकसंख्या असणाऱ्या या मातंग समाजाच्या आमच्या भगिनीला नगराध्यक्षपदाची संधी देऊन संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा सोशल बॅलन्स करण्याबद्दलचा निर्णय या निमित्ताने केला आणि या सौ अश्विनी जाधव या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला मिळालेल्या पहिली महिला उमेदवार आहे जी नगराक्षपद नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस कौं, पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा पुरोगामी लोकशाही पुरोगामी विचारांचा वारसा या निमित्ताने पुढे नेण्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल आम्ही पक्षाचा आभार मानतो आणि संबंध या ठिकाणी जो मातंग समाज असं मोठं पॉप्युलेशन आहे त्यांनी त्यांचं तेन देखील एक चांगल्या पद्धतीने आम्हाला पुढे सहकार्य राहील या ठिकाणी मुस्लिम समाज आहे आज आम्ही वॉर्ड क्रमांक पाच पाच बमधून मुस्लिम समाजाला देखील त्या ठिकाणी उमेदवारी दिली दुसरं आम्ही वॉर्ड क्रमांक दोनमधून सिकंदर धोत्रे नावाच्या एक तरुण होतकरू कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिली म्हणजे तरुणांना पुढे नेणं अल्पसंख्याक समाजाला सोबत घेणं मातंग समाजासारख्या एका उपेक्षित समाजाला नगराध्यक्षपदाची संधी देणं म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा खरा जर कुठे प्रयोग झाला असेल तर तो, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांनी करून दाखवला त्याबद्दल आम्ही मनापासून पक्षाचं नेतृत्वाचं धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो राज्यात महाविकास आघाडी सोबत आहेत एकंदरीत आता काँग्रेस देखील स्वबळावर लढत आहेत त्याबाबत कुठली भूमिका घेतली होती आपण यावर नाही नाही आज माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील लिख आणि काँग्रेसच्या खासदार माननीय प्रणितीदायी शिंदे यांची संध्याकाळी या संदर्भात बैठक आहे त्यांच्या बैठकीनंतर आघाडीबाबतचं शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीने आम्हाला आशा वाटते आणि आम्हाला आघाडी पक्ष म्हणून जे ज्या आघाडीमध्ये आहेत त्या सर्व पक्षांना सोबत घेऊन एकत्र एकाच त्र, एक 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 विचाराने या मोहोळ नगरपालिकेवर ठेकेदारी पद्धती बंद करण्यासाठी या मोहोळ नगरपालिकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी या आघाडीच्या माध्यमातून मोहोळ शहराची पहिली नगराध्यक्ष ही आघाडी पक्षाची व्हावी अशा पद्धतीचा आमचा सर्व सहकार्यांचा प्रयत्न आहे नमस्कार माझं नाव अश्विनी संदीप जाधव मी या मोहोळ शहराचे रहिवासी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटातून मला नगराध्यक्ष पदासाठी संधी भेटली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते म्हणजे मा शिक्षण बी सी ए बी जे बी, बी ए डबल ग्रॅज्युएट आहे मी बाकी कम्प्युटर ही आणि मी मातंग समाजाचे आहे मला मा या गटातून या पक्षाचं नाव मोठं करायचं आहे आणि आणि माझं जे माता भगिनी आहेत त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना मदत करण्याची संधी मला मिळेल याची मी याच्याबद्दल मी आभारी आहे